नमस्कार मित्रांनो, तर चालली बाणाची ना सुलाची उद्या सकाळची उपास सोडायची तयारी. तर चालले दोघीचं काम. काय चाललंय मग आता?
चाललंय आता या शेंगा सोलून घ्यायचं.
होय, काय शेंगायला?
शेवय सक्राती घेवडा म्हणतात याला.
होय.
हा, किंवा वालवड पण म्हणतात. तर मग आता त्या आता नीट करून ठेवल्या म्हणजे सकाळी गाय गडबड व्हायची नाही. आता फराळाचं केलं मग लवकर व्हायचं उरकलं आजच्याला काम. तर म्हणलं हे करावं जरा काम.
तर चाललं दोघीचं जावा जावाचं हे. मग सुला काय चाललंय?
काय नाही, शेंगा मोडून घेतो.
होय, सुला काय एवढी बोलकी नाही, ते जरा लाजते. <laughs> अर्चना मला अशीच आधी लाजायची ना. आता हे काम करताय म्हणजे सकाळ जरा लवकर झालं पाहिजे ना.
लवकर उरकलं वावरात जायचं.
आ
लवकर उरकलं.
होय, म्हणून ना.
हम्म.
<laughs> असं नाही, माणूस बोलणार बोलतं करायला लागतंय मला. कसं आहे, कायांचा स्वभाव बोलका असतो, कायांचा बोलका नसतो, पण त्याला मग आपल्यालाच बोलकं करायला लागतं. होय बाळा?
हा,
हा बोलक
मग लागतं ना म्हणा, बोला देवा बोला.
<laughs> बोला देवा बोला नाही का.
हा,
तर सरपण पण त्यांनी आणून ठेवले आता. जरा आता पाऊस येतो या.
सरपंच दररोजच आणायला लागतं एवढं.
हा,
हा, सकाळपर्यंत एवढं खपतं. सकाळचा स्वयंपाक जास्त असतो ना पोरांचा, याचा डबं डुबं करायला लागतात.
तर आईन दादा पण आता फराळ करून बसले ते. झाला ना फराळ दादा?
झाला की झाला आता.
हा
उद्या सकाळ 12 सोडायची, बाकीची पुढची कामं करायची काय असते ते.
हा, सकाळची वेळच नसते ना बोलायला.
सकाळ आपला सकाळी उठलं की चहा पाणी झाला, आंघोळ झाली, चहा पाणी झाला की आपापल्या कामाला जायला लागतं आपापल्या माणसाने.
हा,
सकाळी मामांची गडबड होती सकाळी लई.
सकाळी आवता यायची होती म्हणून म्हणलं आपण आवता तिथं जाऊन थांबायचं बिगीवर.
दीपा झोपते काय दीपा?
दीपा कर बाई अभ्यास करत होती ना.
<laughs>
अभ्यासच करते ती का.
दीपाने पण आज उपवास धरलाय.
दीपाने बी आज उपास धरलाय महिना पहिल्यांदाच धरलाय उपास,
बाकीची पोरं झोपली सगळी, दीपा काय झोपली अजून.
फराळाचं सगळ्यांनी खाल्लं पण
अभ्यास चाललाय.
<laughs> हा,
दीपाने उपास पुरा धरलाय.
धरून धरून पण आता दरवर्षी धरायचं म्हणजे ते तसंच तू एकदा सुटलं की जमत नाही मध्ये.
फराळाचं सगळ्यांनी खाल्लं.
मनी पण आमची खेळती.
इकडे कुत्र मारीन बाई, इकडे ये.
<laughs> पाऊस येतोय जरा बाहेर. काय झोप लागते का काय?
नाही.
नाही ना. <laughs> आज सकाळी सकाळीच पावसाने हजेरी लावली. तर बाणायची चालली इकडं आज उपासासाठी काहीतरी बनवायची तयारी. तर इथं जरा लसूण कांदा आहे इथं, याचं जरा बरं पडतंय लसूण.
मग काय हे असं ठेवायला लागतं हो, नाही तर मग ते खराब होतो.
हा
असा घरात तडापल्यावर
शेतकऱ्याच्या घरामध्ये गोठ्यामध्ये असा लसूण ठेवला जातो.
अशा पेंड्या बांधून मामाने तारा वायरा बांधून घेतल्या ते हे कांदा गोटाला आणि लसूण खायला.
तर ह्यो गायांचा गोठा आहे. आणि इकडं घरामुळं जरा कोथमीर पेरली आहे. तर आज पाऊस येतोय, ते एकदम वातावरण थंड झालंय. तर पोरांचा पण चाललाय घरामध्ये अभ्यास. आज ते शाळेमध्ये जाणार आहेत. काल सुट्टीमुळं घरीच थांबली. कुठपर्यंत आले?
आलंय जवळ.
उरकले ना? पृथ्वीराजला काय
काम दिलंय, दिलंय काम जरा.
काम दिले का? होय.
हा तर रात्री शेंगा त्या मोडून घेतलेल्या सोलून वालाच्या, किंवा त्याला साखराती घेवडा पण म्हणतात. चाललंय वाटण वाटून घ्यायचं, खोबरा कांदा शेंगदाणं आणि लसूण हे बा सगळं मी भाजून घेतलं. या खोबरा चुलीत भाजला आणि कांदा आणि शेंगदाणं बी भाजून घेतल्यात, लसूण घेतलंय सोलून. आता कांदा आणि खोबरा चांगला बारीक एकत्र वाटून घेते. आता हे शेंगदाणं चांगलं भाजलं, याचे टरपाला काढलेच नाहीत.
तर चांगलं सगळं बारीक वाटून घेतलं आता. तर जाळ बी मस्त चाललाय आता. या कढईतच बनवणार आहे मोठ्या. आता तेल टाकून घेते, कढई चांगली गरम झाली आहे. आता जिरे जरा ते टाकून घेते, लसूण आहे. आणि ते वाटाणा सगळंच आता त्याच्यात टाकणार आहे. पहिलं तर भाजूनच वाटलंय सगळं. हळद हळद टाकून जरा आधी चांगलं हलवून घेणार आहे. आणि मीठ टाकलंय आता. आता हळद मीठ टाकून चांगलं वाटण परतून घेतलं. आता मसाला टाकते त्याच्यात. जरा मसाला तळून झाला थोडंसं मी वाटलेलं पाणी वाटणार आहे त्याच्यात, आपलं पाटा धुतलेला. थोडंसं झाकण ठेवून घेणार आहे. तर मस्तच आपल्या वाटण चांगलं परतल्या गेले आता. त्याला अगदी वाटणाला तेल सुटून द्यायचं असं.
आता घेणार आहे शेंगा टाकून. आपला मसाला जे परतायचा असतो ना त्यावेळेस असा बारीकच जाळ ठेवायचा नेहमी, कोणतं पण कालवण असलं तरी.
<laughs> उरकला का नाही?
उरकलं.
उरका लवकर.
चांगले मिक्स करून आता जरा झाकण ठेवून घेतले त्याला. एवढी काय निबार नाही आहे वालवड, पण त्याला थोडंसं पाणी शिजाय पाहिजे. सुटले चांगलं पाणी, शिजले नाही अजून. तर जेवढं वर पाणी ठेवलंय तेवढं मी टाकून घेणार आहे शिजाय पुरतं. चांगले आता झाकण ठेवून एक जाळाचा दणका देणार आहे त्याला. शेंगा अगदी आपली तयारच झाली आता. अशी लय सुकी पण नाही, लय पाताळ बी म्हणजे नाही, अशी लपलपीतच करायची. पोरांना डब्याला न्यायला बी बरी.
तर आज काय बाजरीच्या भाकरी आहेत का चपात्या?
चपात्या बाजरीच्या भाकरीवर जर पापुडा जर आला ना आणि ही जर शेंग जर खाली ना, ह्या शेंगाची आणि बाजरीच्या भाकरीची मिठीच होती,
हा, होय. <laughs>
लय भारी लागते खायला. भारी गोड बाय बा धुवून आणली. वावरात असल्याच्या नंतर जवळ असल्या माणूस पळत जाऊन घेऊन येतोय. आता पोराला जा म्हणलं तर बाय येणार का?
घराच्या मोर कोथमिरी.
ये तिकडं घरात.
होय बरं राहू दे तर.
सागरला पण उपास आहे ना? होय सागर, उपास सोडायचा ना?
सागरने धरला या रातच्या.
हा वड ताणणार ते वाटत अरे
काय
याला अशी आयडिया केली कोथमीरची.
येळा आता कुठे येळा घेतात आणि तिकडेच टाकतात, पोरं बिरं बी घेतात येळा.
वास येतो कोथमीरचा.
नाही म्हणे गावठी, प्युअर गावठी.
हा हा
काय डब्याला देणार आहे बाळा आता.
तर अगदी बाणाने मस्त बाकी
खाली उतरून कोथमीर टाकल्यावर काय होतं माहितीये का,
बनवले आज हे जेवण.
वास मस्त येतो त्या कोथमिरीचा.
हा
खाली उतरून टाकल्या कोथमिरीचा वास मस्त येतो. आता पहिल्यांदा पोरांचं डबं भरून घेते.
जायचंय पोरांना शाळेत आज, पोरांना पण काळजी आहे शाळाची.
बास कर पोराव कालवान. हा
तर चाललंय बाणाचं मस्त बाकी डबं भरून द्यायचं.
मी ना तुला टीलचा डबा नाही का?
बरंच लांब पोरांना चालत जावं लागतं. सागर तू काय रे, तू केव्हा जातो शाळेत? हा होऊन द्या होय. तर आता जरा उघडलाय पाऊस पण. आता मी जरा वावरात निघालोय दातूळ घेऊन. जरा दादा गेल ते पुढं वाढायला सारं वरंब, आणि मी पण जातोय जरा दादाला मदत करू लागतो. आता वाज बाणाने मस्त बाकी वालाच्या शेंगाचं कालवण बनवलं आणि आता ते चालले आहे भाकरी. तर मी आलोय खाली इकडं वावरामध्ये. तर हे आता बाजऱ्या पेरली ताई मस्त बाकी आलं त्या बाजऱ्या. ह्या टायमाला बाजरीची पिकं असतात चांगली. तर हे कडवाळे इकडं वर आमच्या अन्नाचं शेततळ आहे. तर पोरं पण निघालते शाळेत. काय पोरांनो चालला का शाळेत? गावात त्यांना फार जावं लागलं इथून. राखत आमच्या गावाचं नाव राखी. त्या गावामध्ये पोरांना शाळेत जावं लागतं.
दादा आल्यापासून एवढं वडलं, याच्यामध्ये मका पेरली. बरं दादा वडली नाक.
ए, पाऊस पडल्यामुळं जरा, पाऊस पडल्यामुळं जातो जरा, पडल्याशिवाय पाणी बसत नाही ना,
हा हा असं होते.
थोडं वाढावंच लागतं. पुन्हा उपास सोडायला जायचं आणि
कुरड्या तळून घेतल्या आणि पापड चुलीवर भाजून घेतलं. तर बसायचे आता मस्त बाकी जेवायला. तर घ्या निवत दावून चला. तर भाजी पण मस्त बाकी बाणाने बनवली. कंची भाजी?
मेथीची.
होय, मेथीची आहे का?
बस जागर बस, जागर बस, जागर मस्त आहे ना.
सागर कसं लागतंय? सागर हा?
हा एक नंबर लागतो सागरला.
पटापटा खाऊन घ्या ते.